मित्रांनो, जय शिवराय, जय भीम. आज आपल्या पाटोदा गावामध्ये <clears throat> Bhim सैनिक सं अ, अ, गायन पार्टी, आपले भी भीम संदेश गायन पार्टी आपल्या गावात आलेली आहे.
भीम संदेश.
अतिशय मला अभिमान वाटला त्यांचं ते गाणं ऐकून मा छातीवरती पूर्ण शहारे उमटले. आता ते आपल्या जरांगे पाटलाचं गाणं गात आहेत, जे की जरांगे पाटील आपल्या सध्या सगळ्या मराठवाड्यात, अख्ख्या महाराष्ट्रात शेतकऱ्यासाठी काम करतात. त्यासाठी सगळ्या धर्मांनी, सगळ्या जाती धर्मांनी त्यांना सहकार्य केले. तर त्याबाबत ते गाणं गात आहेत, ते तुम्ही ऐका आता.
आले किती आणि गेले किती, अरे आले किती, अरे गेले किती, रे गेले ते शंभर. हाय हाय तलवारीची रे धार जरांगे पाटील एक नंबर.
हाय तलवारीची धार जरांगे पाटील एक नंबर.
हा हा हा.
हाय तलवारीची धार जरांगे पाटील एक नंबर.
आले किती, अरे गेले किती, हो हो, हो. आले किती, अरे गेले किती, रे गेले ते शंभर.